या मतदारसंघाचे माजी आमदार सदाशिव भाऊ पाटील, माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील, माजी आमदार राजेंद्रनाथ देशमुख, सन्माननीय गोपीचंदजी पडळकर, या सर्व नेत्यांना मी भेटलो. हे मला माहिती आहे की हे सगळे नेते हे सध्या महायुतीमध्ये आहेत, परंतु ह्या सगळ्या नेत्यांचं या सध्या या ठिकाणी इच्छुक उमेदवार असलेले मिंदे गटाचे यांच्याबरोबर 36चा आकडा आहे आणि एका महायुतीत जरी असले तरी या मिंदे गटातल्या इच्छुक उमेदवाराला पाडायची भूमिका या सर्वांची आहे आणि म्हणून एकास एक लढत व्हावी या दृष्टिकोनातून या सर्व नेत्यांना मी भेटलो आणि त्यांना ही जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे असल्यामुळं आपण शिवसेनेमध्ये प्रवेश करावा आणि आपण या मतदारसंघातून निवडणूक लढवून या मतदारसंघामध्ये विचाराचा जो या ठिकाणी मताचा अपमान झाला होता त्याला कुठेतरी या ठिकाणी जनमानसातून फार मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतोय. त्या रूपानं आपण या ठिकाणी शिवसेनेचा आणि महाविकास आघाडीचा आमदार निवडून यावा म्हणून मी किंवा आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी मागच्या काट्यावर थांबलो होतो. सर्वसामान्य लोकांची इच्छा आहे की आता त्या धनदांडग्यांना लढवण्यापेक्षा बापू तुम्ही स्वतः निवडणुकीला उभा राहा, आम्ही ताकदीनं तुमच्या पाठीमागे उभा राहतो. आटपाडी, विसापूर सर्कल, खानापूर तालुक्यामध्ये अनेक लोकांच्या भेटी घेतल्यानंतर आणि मी मगाशी नावं घेतले त्या सर्व नेत्यांना आम्ही एक महिना 2 महिन्याची मुदत दिली, परंतु त्यांच्याकडून कुठलाही निर्णय त्या ठिकाणी होताना दिसत नाही. कदाचित महायुतीतल्या वरिष्ठ नेत्यांचा त्यांच्यावर दबाव असू शकतो, त्यांना कुठेतरी ईडी सीबीआयची भीती दाखवली जाण्याची शक्यता असावी कदाचित, त्यामुळं त्यांना त्या ठिकाणी विरोधात येऊन निवडणूक लढवण्याची भूमिका त्यांची नसावी. आणि म्हणून माझी त्यांना विनंती आहे की आता तुम्ही थांबा. सदाशिव भाऊ 2 वेळा आमदार झालेले आहेत, राजेंद्रांना आमदार झालेले आहेत, गोपीचंद पडळकर स्वतः आमदार आहेत, तुम्ही सर्व भोगले. आता आपल्याला जर खऱ्या अर्थानं आपल्या शत्रूचा पराभव करायचा असेल, आपलं टार्गेट आपण फिक्स केलं पाहिजे. मग यासाठी मी खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आता निवडणूक लढवण्याची तयारी पूर्ण केलेली आहे.
मी या मतदारसंघामधून आता निवडणूक लढवणार आहे. हा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच आहे. आता कसल्याही परिस्थितीमध्ये या मतदारसंघातून आता मी माघार घेणार नाही. माझी या सर्व नेत्यांना विनंती आहे की तुम्ही माझ्यासारख्या सर्वसामान्य ओबीसी कार्यकर्त्याला, एका सर्वसामान्य कुटुंबातून स्वतःचं अस्तित्व निर्माण करू पाहणाऱ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, माननीय सदाभाऊ असतील, वैभवदादा असतील, राजेंद्र अण्णा असतील किंवा ब्रह्मानंद पडळकर या मतदारसंघातून इच्छुक असतील, आपण सर्वांनी एक सर्वसामान्य कुटुंबातला पोरगा आमदार करण्याच्या दृष्टिकोनातून मला पाठिंबा द्यावा, अशा पद्धतीची विनंती मी या ठिकाणी त्यांना करतोय. मला माहित आहे या मतदारसंघामध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा लढा उभा राहणार आहे. मला खात्री आहे की खानापूर मतदारसंघ हा वैचारिक विचारधारेचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये निष्ठेला फार मोठी किंमत आहे आणि माझ्यासारखा कार्यकर्ता निष्ठेनं ज्यावेळेला पक्षाबरोबर उभा राहतो त्यावेळेला या मतदारसंघातला प्रत्येक व्यक्ती, तो शेतकरी असेल, व्यापारी असेल, महिला असतील, युवक असतील, सर्व कार्यकर्ते हे निष्ठेच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहून मला प्रचंड मताधिक्याने निवडून देतील आणि या मतदारसंघामध्ये शिवसेनेची मिशाल व मशाल ताकदीनं पेटेल याबद्दल मला या ठिकाणी कोणतीही शंका नाही. आणि म्हणून माझी परत एकदा ह्या कार्यकर्त्यांना, सगळ्या पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना माझी विनंती आहे की आता आपण थांबा आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी तुम्ही बळ द्यावं, अशा पद्धतीची विनंती मी आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी करतो. आणि सर्वसामान्य जनतेला मी या ठिकाणी विनंती करतोय की मी पितृपंधरवडा झाल्यानंतर या ठिकाणी या मतदारसंघामध्ये गाव भेटी दौरा त्या ठिकाणी सुरू करतोय आणि दसऱ्यापूर्वी मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये भेटून मी या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचे आशीर्वाद घेणार आहे आणि या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आमदार निवडून आला पाहिजे, यासाठी आपण कोणत्याही अफवावर न विश्वास ठेवता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आणि महाविकास आघाडीचा आमदार निवडून आणण्यासाठी आपण.